डोंगराळे, मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एका यज्ञात जगदीश दुसाने या चिमुरडीवर झालेल्या अमानुष अत्याचार व निगृण हत्येच्या निषेधार्थ आपण सर्व सुवर्णकार बांधव इथे जमलेले आहेत. आमची वरणगाव सुवर्णकार समाजातर्फे एकच मागणी आहे की या नराधमाला फाशी झालीच पाहिजे आणि असे कृत्य कोणत्याही समाजात घडू नये, असे पोलीस प्रशासनाची दखल घ्यावी, अशी आम्ही पोलीस प्रशासनाला नम्र विनंती करतो. यासाठी आम्ही सर्व समाज बांधव इथे जमलेले आहोत. आम्ही आज पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. साहेबांनी ते निवेदन स्वीकारलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला अशी ग्वाही दिली आहे की तुमचं निवेदन आम्ही वरपर्यंत, गृहमंत्रीपर्यंत, त्याच्यानंतर जिल्हा DSP साहेबापर्यंत, तसेच उपविभागीय अधिकारी साहेब यांच्यापर्यंत पोहोचणार आहेत, अशी त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. आम्ही पोलीस प्रशासनाचा धन्यवाद मानतो. माझे दोन शब्द संपवतो.
होत आहे. 20-25 वर्षाच्या मुलींवर बलात्कार होता तेव्हा लोक बोलता मुलीने कपडे चांगले घातले नसतील किंवा रात्री फिरत असते. ही तर 3 वर्षाची मुलगी होती, तिने काय करावं? हल्ली लहान मुलीवर अशा घटना घडत आहे, तर आमच्यासारख्या मुलींनी काय करावं? शेवटी एवढंच म्हणेल की त्याला फाशीची शिक्षा व्हावी. असे अनेक आरोपी गल्ली गल्लीत फिरत आहे, त्यांना शिक्षा व्हावी हीच नम्र विनंती.
आरोपीला
गाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक इथे 4 वर्षाच्या चिमुरडीवर या नराधमानी जो अत्याचार करून तिचा निर्घृण खून केलेला आहे, त्याच्यासाठी त्याला फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. आम्ही प्रशासनाला, आदरणीय आमदार साहेब संजयजी सावकारे साहेब, रक्षाताई खडसे, देवेंद्र भाऊंना आणि सर्वांना, गृहमंत्री साहेबांना नम्र विनंती करतोय की हा जो खटला आहे हा फास्ट ट्रॅकवर चालवण्यात यावा व कधी न झालेली जी शिक्षा आहे ती कमी दिवसात या नराधमाला सार्वजनिक ठिकाणी फाशी देण्यात यावी. रस्त्यावर याला फाशी देण्यात यावी, चार चौकामध्ये फाशी देण्यात यावी याला. तोपर्यंत आमचा समाज स्वस्थ बसणार नाही. आम्ही आमचा जो तीव्र निषेध आहे तो ठिकठिकाणी नोंदवला जाईल. आज जिल्हाभरातून सर्व ठिकाणी आमचा निषेध नोंदवला जातोय. यापुढेही आम्ही जर आम्हाला उशीर होत असेल आमच्या न्यायासाठी, तर आम्ही जिल्ह्याभरात, तालुक्याभरात, तालुकाभर, जिल्हाभर आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यात या न्यायासाठी आम्ही लढा देणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.